पुढील वर्षी पण आमचे मित्रमंडळ असं सगळ्यांच्याच मुलांचं म्हणणं आहे की आपली पुढल्या वर्षी पण अशीच आमच्या मंडळासाठी साथ द्या किंवा आम्ही फोन केला तर आवर्जून तुम्ही उपस्थित राहा यावे अशी सगळ्यांची विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद. पुढच्या वर्षीची जबाबदारी तुम्ही माझ्यावरती दिलेली आहे, परंतु त्यापूर्वीही आपल्या घरामध्ये जर काही शुभकार्य असेल, लग्न समारंभ असेल, वाढदिवस असेल, रिसेप्शन असतील, कुठल्याही पद्धतीचं त्या ठिकाणी शुभकार्य असू द्यात, आपल्या शुभकार्याचा आनंद द्विगुणित करण्यासाठी ही गीत संगीताची मैफिल आहे. तुम्ही फक्त आता हा होम मिनिस्टरचा आणि एक दोन गाणी फक्त बघितली असतील, परंतु लग्न समारंभ असेल, वाढदिवस असेल किंवा रिसेप्शन असेल तर त्याच्यामध्ये 3 ते 3.5 तासाची ही गीत संगीताची मैफिल असते. अगदी भावगीतापासून भक्तिगीतापर्यंत आणि भक्तिगीतापासून फिल्मी गीतापर्यंत, त्यानंतर जुन्या गीतापासून नव्या गीतापर्यंत अशा वेगवेगळ्या प्रकारची गीतं ही त्या ठिकाणी सादरी केली जातात. जेवढा हा होम मिनिस्टर कार्यक्रम ज्या पद्धतीने सादर केला त्याहूनही जास्त पद्धतीनं त्या ठिकाणी लग्न लावण्यात माझी मास्टरकी आहे असं म्हटलं तरी चालेल. आता लावण्यात लग्नाचे कार्यक्रम अतिशय दर्जेदार आणि तेच कारण आहे की आजपर्यंत मी 69व्या शोपर्यंत गेलेलो आहे. एका वर्षात 69 शो करणं हा जोक नाही. 69 शो हे पूर्ण झालेले आहेत आज रोजी आणि नोव्हेंबरपर्यंत 100 आकडा पूर्ण करण्याचा मानस होता, परंतु त्या ठिकाणी वरुण राजा सांगितले की मे पासूनच पाऊस सुरू झाला, काही लग्न कॅन्सल झाले, कॅन्सल नाही होत, फक्त कार्यक्रम कॅन्सल होतात. आता या गणपतीमध्ये आमच्या तिकडे तर भरपूर पाऊस चालू आहे साताऱ्यामध्ये. खरं तर तुमच्या इकडे जास्त पाऊस पाहिजे, वा इकडं. जेवढं आपल्याला सहकार्य केलं त्याबद्दल आभारी आहे. असंच प्रेम राहू द्या. पुढच्या वर्षीही तुम्ही या ठिकाणी निमंत्रित करा, निश्चित आम्ही येऊ. धन्यवाद. ठीक आहे, गणपतीचं गीत घेऊया. माझं जेवणाची सोय केली होती, अगदी घरगुती पद्धतीचं वांग्याची भाजी, बटाटा आणि हरभरा अशी मिक्स व्हेज प्रकारची, म्हणजे लग्नामध्ये पूर्वीच्या काळी जी भाजी केली जायची ती भाजी बनवली होती. खूप छान, एक नंबर होती भाजी, भाकरी आणि स्नॅक्स, कुरवड्या वगैरे होत्या. जेवणाची खूपच चांगली सोय झाली होती. उत्कृष्ट पद्धतीचं जेवण या ठिकाणी मिळालं, त्याबद्दल मंडळाचे आभार. चांगल्या पद्धती
आपल्या इकडून आमच्याकडून तुमच्या पुढच्या भावीची वाटचालीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.